आज जामखेड तालुक्यामध्ये आपण दक्षिण लोकसभा मतदारसंघाचा या ठिकाणी काही आढावा घेण्यासाठी आलेलो आहोत.
हेच.
आज आपण या ठिकाणी ग्रामस्थ कुसडगाव येथील बसलेले आहेत. आपण त्यांनाच विचारूया की या लोकसभेबाबत नेमकं त्यांच्या मनात काय आहे ते. मामा, नेमकं आता ही लोकसभा निवडणूक नुकतीच येऊन ठेपलेली आहे आणि या लोकसभाच्या निवडणुकीच्या अंगाने एकीकडे निलेश लंके उभा राहिलेले आहेत, दुसरीकडे सुजयदादा विखे उभा राहणार आहेत.
आहे.
निलेश लंकेंचा अजून काय फायनल नाही, पण सुजयदादा विखेंबाबत आपल्याला काय वाटतं, नेमकं कसं काय म्हणणं?
नाही. चांगलंच होणार आहे तिथं.
तुम्ही आत्ता जे 5 वर्ष आहेत त्यांच्या कामावर समाधानी आहात का?
त्याच्या बदले, हा, त्याच्या बदले समाधान आहे.
आणि पंतप्रधान नरेंद्र मोदींचं काम कसं वाटतं तुम्हाला या देशामध्ये केल्या?
एकदम योग्य वाटतं, बरोबर.
काय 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 केलं त्यांनी?
आम्हाला आता त्यांनी पगार चालू केलेला आहे.
आता धान्य देते तर पुन्हा पगार देते ते 2000.
हा, फुकटचं धान्य महिन्याला आपलं ते काय 500 रुपये महिना काय चालू आहे ते आहे, बरं आहे ते.
हा.
आता 2 खासदार या ठिकाणी निवडणुकीच्या रिंगणामध्ये उभा राहण्याची शक्यता आहे आणि सुजयदादा विखे राहिलेलेच आहेत.
हम्म.
तुम्हाला काय वाटतं, दोघांपैकी कोण निवडून येऊ शकतं, सुजयदादा का लंके?
ते विखेच येणार ना का आता मराठी कोणती विखेचंच बरं आहे ना, लोकांना पहिल्यापासून तोच आवडतो ना. विखे पाटीलच येणार आहे.
हा.
कट करा. अहमदनगर दक्षिण लोकसभेच्या अनुषंगाने आज आपण जामखेड तालुक्यातील कुसडगाव या ठिकाणी काळोबा मंदिराच्या या ठिकाणी आलेलो आहोत. या ठिकाणी काही कुसडगावचे ग्रामस्थ बसलेले आहेत. आपण त्यांनाच विचारूया की नेमकं त्यांच्या मनात काय आहे. नेमकं मामा, आता लोकसभेची निवडणूक आलेली आहे आणि या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये निलेश लंके हे उभे राहण्याची शक्यता आहे, त्यांचं अजून काही निश्चित झालेलं नाही. मात्र दुसरीकडे सुजयदादा विखे यांचं पण ते निश्चितच आहे की ते उभे राहणार आहेत. नेमकं या दोघांबद्दल तुम्हाला काय वाटतं नेमकं?
सुजय पाटलांना आपण मतदान करू ना असं नाही, फक्त त्यांनी कर्जमाफी केली पाहिजे.
मग तुमच्या आता तुम्ही जे आता म्हणताय सुजयदादांनी हे केलं पाहिजे ते केलं पाहिजे, मागील 5 वर्षाच्या त्यांच्या कामामध्ये तुम्ही समाधानी आहात का?
सुजित दादा ते विखे पाटील. हो, भरपूर समाधान आहे, तशी काय अडचण नाही तिथे.
आणि या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी आहेत, मग तुम्हाला काय वाटतं नेमकं देशाचे पंतप्रधान बदलले पाहिजेत का तेच असले पाहिजे?
सुजय पाटील आले का मग तेच राहणार आहेत, त्यात काही शंका नाही.
मग देशाचे पंतप्रधान कोण वाटतं तुम्हाला व्हावं?
नरेंद्र मोदीच.
आणि निलेश लंकेंबद्दल काय माहिती आहे का तुम्हाला?
काहीच नाही, आता शिकती फॉर्मला आलेत.
त्यांच्याबद्दल काय वाटतं तुम्हाला? काय
काहीच नाही वाटत त्यांचं काय.
सुजयदादा विखेंचं काम कसं आहे, म्हणजे ह्या आपल्या मागील 5 वर्षात कसं काम आहे?
काम एकदम व्यवस्थित आहे, त्यांची काही अडचण नाही तशी. फक्त ह्या वेळेस त्यांनी कर्जमाफी करायला पाहिजे.
याबाबत त्यांचं असं म्हणणं आहे की सुजयदादा असतील, पंतप्रधान नरेंद्र मोदी असतील, यांचं सध्याचं तरी काम चांगलं आहे, मात्र त्यांनी कर्जमाफी हा जो मूळ मुद्दा आहे, तो प्रश्न जो आहे तो त्यांनी मिटवला पाहिजे असं त्यांचं म्हणणं आहे. आता आपण या ठिकाणी दुसरे ग्रामस्थ आहेत.
आम्हाच्या दादांनी आमचे डॉक्टरच यावा निवडून, डॉक्टर इकीच आमचं समाधान आहे. ही निलेश लंके ही नवीन कार्यकर्ते, तर ही आम्हाला माहीत बी नाही. ते आमचे डॉक्टरच निवडून येणार.
मग निवडून कोण येईल आता ह्यावेळी? डॉक्टर कोण नेमके कोण?
ही आपले विखे पाटील.
त्या लोकसभेच्या निवडणुकीच्या अनुषंगाने नेमकं यांच्या मनामध्ये काय आहे, शेतकरी या ठिकाणी बसलेले आहेत, तुम्हाला काय वाटतं या आत्ताच्या जी लोकसभा निवडणूक 2 महिन्यावर येऊन ठेपली आहे त्याबद्दल तुम्हाला काय वाटतं?
हे शेतकऱ्याचे प्रश्न बाजूला राहिले आणि फक्त राजकारणच चालू एक वर्ष झालं. शेती प्रश्नावर कुठलाही राजकीय पक्ष बोलण्यासाठी तयार नाही. मराठा आरक्षणचा एवढा मुद्दा गाजला, त्या मुलांचे प्रश्न आहेत, मराठा समाजाचे प्रश्न आहेत, हे सुद्धा हे कुठल्याही पक्षाने मनावर घेतले नाही. निलेश लंके साहेब जरी उभा राहिले आणि म्हणजे जरी त्यांना तिकीट भेटलं आणि विखे साहेब जरी असले तरी शेतकऱ्याच्या प्रश्नावर कोणी बोलत नाही, फक्त राजकारणावर बोलते. मी आज ह्या पक्षाचं तिकीट घेतलं, मी आज त्या पक्षाचं तिकीट घेतलं. वैचारिक पातळी राजकारण्यांची सुद्धा पूर्ण झिरो झालेली.
आता नेमकं काय वाटतं हे दोन उमेदवारांबद्दल आपल्याला काय वाटतं, नेमकं कोण निवडून येऊ शकतो?
निवडून आम्ही जे जरांगे साहेब आमचा, मी मराठा समाजाचा एक नागरिक आहे, जे जरांगे साहेब सांगतील त्याच्या मागं आम्ही चालणार. जो उमेदवार जरांगे साहेब देतील त्याच्या मागं चालणार. या आजपर्यंत 70 वर्षात मराठा समाजाचे जे प्रश्न आहेत ते प्रभावीपणे कुणी मांडले नाही, ते सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न केला नाही. फक्त आरक्षण दिलं, 16% झालं, 16% टिकलं नाही, नंतर 13% दिलं, ते टिकलं नाही, आता 10% दिलं, हे टिकन का नाही त्याचा भरवसा नाही. हे फक्त इलेक्शन जवळ आलंय म्हणून दिलंय का काय असं वाटतं.
अतिशय बोलक्या प्रतिक्रिया यांनी मराठा आरक्षणाच्या संबंधी दिलेल्या आहेत आणि संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील जो उमेदवार उभा करतील त्याच्या पाठीमागे आम्ही उभा राहू असं त्यांनी या ठिकाणी सांगितलेलं आहे. आता यानंतर आपण पाहूयात नेमकं की या इलेक्शनमध्ये नेमकं काय होतंय.